नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता सातवी गणिताचं नववं प्रकरण समप्रमाण आणि व्यस्त प्रमाण यामधला सरावसंच अडतीस. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सरावसंच सदतीस वर चर्चा केलेली आहे. अगोदरची व्हिडिओ नसेल बघितली तुम्ही तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून या आधीची व्हिडिओ बघून घ्या. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला जाऊयात पटकन पुढे. तर मित्रांनो, व्यस्त प्रमाण म्हणजे आपण काय ते मागे बघितलं होतं. व्यस्त प्रमाण म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला मी पुन्हा एकदा एक उदाहरण सांगतो, कारण ऑलरेडी आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आता समजा एक गाडी आहे, गाडीचा वेग आहे आणि एक वेळ लागतो गाडीला पोहोचायला एका ठराविक ठिकाणी. समजा गाडीचा वेग वीस किलोमीटर प्रति तास आहे आणि एका ठराविक ठिकाणी पोहोचायला गाडीला लागतात बारा तास, बरोबर. वीस किलोमीटरच्या स्पीडने गेली तर बारा तास लागतात. आता गाडीने स्पीड वाढवला, दुप्पट केला, चाळीस किलोमीटर पर आवरच्या स्पीडने गेले की ती सहा तासामध्ये पोहोचेल. आणि जर चाळीसच्या ऐवजी ऐंशी किलोमीटर प्रति तास गाडीचा वेग झाला तर आणखी कमी वेळ लागणार, तीन तासात गाडी पोहोचेल. म्हणजे गाडीचा जो वेग आहे, वेग जर तुम्ही वाढवला तर वेळ कमी लागणार आहे पोहोचण्यासाठी. इथं जर तुम्ही बघितलं तर इथं व्यस्त प्रमाण आहे. व्यस्त प्रमाण म्हणजे वेग वाढवला जातोय त्यावेळेस वेळ कमी लागतोय, म्हणजे एक राशी वाढते दुसरी राशी कमी होते, अशा टायमाला व्यस्त प्रमाण आहे असं आपण म्हणतो. तर यांचा गुणाकार सारखा असतो. बघा, बारा दुने चोवीस, इथं गुणाकार येणार तुमच्याकडे दोनशे चाळीस, साई चौक चोवीस, इथं पण गुणाकार दोनशे चाळीस, आठ त्रिक चोवीस, इथं पण गुणाकार दोनशे चाळीस. तर हा गुणाकार जो आहे ना या प्रमाणामधला तो नेहमी सारखा असतो. तर आता या आधारावर आपण काही गणित सोडवायला बघूयात, सोडवण्याचा प्रयत्न करूयात. यातलं हे पहिलं गणित, एका शेताची खुरपणी पूर्ण करण्यास पाच मजुरांना बारा बारा दिवस लागतात. बघा, पाच मजुरांना मजुरांना बारा दिवस लागतात, बारा दिवस लागतात, ओके, लागतात लागतात. तर आपल्याला काय विचारलंय, तर सहा मजुरांना किती दिवस लागतील. मग समजा एक्स मजुरांना एक्स मजुरांना किती सहा दिवस लागतील. बघा, सहा मजुरांना किती दिवस लागतील, तर आपण म्हणू सहा मजुरांना एक्स दिवस लागतील असं आपण समजू, एक्स दिवस लागतील. ओके, आता इथे येथे कुठलं प्रमाण आहे बाबा, व्यस्त प्रमाण आहे. मग इथे लिहायचं बाबा येथे व्यस्त प्रमाण आहे, व्यस्त प्रमाण आहे, प्रमाण आहे. तर एकदम सोपा मुद्दा आहे की बाबा पाच मजुरांना बारा दिवस लागतात, इथं दिले पाच मजुरांना बारा दिवस लागतात, तर सहा मजुरांना एक्स दिवस लागतील. मग आपण काय करू, या दोघांचा गुणाकार पाच गुणिले बारा बरोबर सहा गुणिले एक्स असतो, म्हणजे सहा गुणिले एक्स बरोबर पाच गुणिले बारा असतो. आता सहा गुणिले एक्स सहा एक्स, बारा पंचे साठ, एक्स आपल्या जाग्यावर, साठ आपल्या जाग्यावर, हा सहा गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले भागिले, मग एक्स बरोबर दहा सक साठ म्हणजे सहा सॉरी सहा गुणिले इकडे आले भागिले, मग एक्स बरोबर सहा दहा साठ, एक्स बरोबर किती आलं बाबा दहा आलं, म्हणजे सहा मजुरांना दहा दिवस लागतील. इथं लिहायचं सहा मजुरांना, सहा मजुरांना दहा दिवस लागतील, दहा दिवस लागतील, लागतील लागतील. आता इथं समजा आपल्याकडे एक आणखी प्रश्न याच्यामध्ये पुढचा विचारलाय की पंधरा मजुरांना किती दिवस लागतील. मग आपण समजू बाबा पंधरा मजुरांना मजुरांना एक्स दिवस लागतील, एक्स दिवस लागतील, एक्स किंवा समजा इथं वाय दिवस लागतील असं म्हणू, वाय दिवस लागतील असं आपण म्हणू. आता आपल्याला माहिती आहे इथं व्यस्त प्रमाणे म्हणजे या दोघांचा गुणाकार सारखा असणार आहे, म्हणजे या दोघांचा गुणाकार बरोबर या दोघांचा गुणाकार बरोबर, म्हणजेच पंधरा गुणिले वाय बरोबर सहा गुणिले दहा, सहा गुणिले दहा किंवा बरोबर पाच गुणिले बारा, सगळ्यांचा गुणाकार सारखा. पंधरा गुणिले वाय पंधरा वाय, साई दहा साठ, वाय आपल्या जाग्यावर साठ आपल्या जागेवर, पंधरा गुणिले इकडे आले भागिले पंधरा, एक्स बरोबर पंधरा चौक साठ, किती आलं बाबा चार दिवस लागतील. पंधरा मजुरांना चार दिवस, सहा मजुरांना दहा दिवस आणि पाच मजुरांना बारा दिवस. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर सोडवता आलं पाहिजे. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. याच्यामध्ये एकूण चारच प्रश्न आहेत पण सोपे आहेत. पुढचा बघा, इथं काय दिलाय प्रश्न की मोहनरावांनी रोज चाळीस पाने याप्रमाणे एक पुस्तक वाचलं. त्यांनी रोज चाळीस पानं वाचायची असं ठरवलं. रोज चाळीस पानं जर वाचली तर ते पुस्तक दहा दिवसात वाचून पूर्ण होते. आता तेच पुस्तक जर आठ दिवसात वाचायचं असेल, आता आठ दिवसात वाचायचं असेल तर पानं वाढवली पाहिजेत वाचायची, तर ती किती पानं रोज वाचावी लागतील बघा. चाळीस पाने याप्रमाणे एक पुस्तक वाचले तर दहा दिवस लागतात, बरोबर. चाळीस पाने रोज वाचल्यास रोज वाचल्यास दहा दिवस लागतात. किती? दहा दिवस लागतात, दहा दिवस लागतात. मग आता आपल्याला काय करायचं, आठ दिवसात काम झालं पाहिजे, आठ दिवसात पुस्तक वाचून झालं पाहिजे. मग आपण काय करू, एक्स पाने रोज वाचल्यास, रोज वाचल्यास एक्स पाने जर रोज वाचली तर बाबा आठ दिवस लागतात, आठ दिवस लागतात, लागतील. आता बघा या दोघांचा गुणाकार आणि या दोघांचा गुणाकार सारखा, इथे लिहायचं, येथे व्यस्त प्रमाण आहे म्हणून आपण लिहू शकतो एक्स गुणिले आठ, एक्स गुणिले आठ बरोबर चाळीस गुणिले दहा, बरोबर. आठ गुणिले एक्स आठ एक्स, चाळीस गुणिले दहा झालं चारशे, एक्स आपल्या जाग्यावर चारशे आपल्या जागेवर, आठ गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले आठ भागिले झाले, एक्स बरोबर आठा पंचेचाळीस म्हणजे काय झालं बाबा पन्नास पाने, किती पानं वाचावी लागतील? रोज पन्नास पाने जर वाचली तर आठ दिवसामध्ये पूर्ण होईल. तर असं आपल्याला हे गणित सोडवता आलं पाहिजे. पुढचं जे गणित आहे तिथं जरा थोडंसं डोकं जरा जास्त लावायचं. बघा या ठिकाणी पुढच्या गणितामध्ये बघा नीट समजून घ्या प्रश्न काय आहे की मेरीला मेरीचा सायकल चालवण्याचा वेग ताशी सहा किलोमीटर, म्हणजे एका तासामध्ये ती सहा किलोमीटर जाते. ती बारा किलोमीटर अंतरावरील मावशीच्या घरी जाणार आहे, तर तिला किती वेळ लागेल? म्हणजे एका तासात सहा किलोमीटर जाते तर बारा तासात किती किलोमीटर लागेल? बघा एका तासात एका तासात मेरी सहा किलोमीटर जाते, सहा किलोमीटर जाते, अंतर पार करते, अंतर पार करते. आता मावशीच्या घरी जायचंय बारा किलोमीटर अंतर, मग आपण काय करू, एक तासात मेरी बारा किलोमीटर अंतर पार करणार आहे, बारा किलोमीटर अंतर पार करणार आहे, करेल. मग आता इथे जर आपण बघितलं तर इथे हे व्यस्त प्रमाण नाहीये. इथे बघा, इथे लक्षात घ्या, सायकल चालवण्याचा वेग सहा किलोमीटर प्रति तास आहे, तर हे समप्रमाणात आहे, म्हणजे एका तासामध्ये सहा किलोमीटर जाते, तर एक तासामध्ये ती किती किलोमीटर जाणार आहे? म्हणजे तास म्हणजे बारा किलोमीटर अंतर जर पार करायचं असेल तर ती एक तासामध्ये जाईल. म्हणजे इथं जर तुम्ही बघितलं तर इथं तुमचं जे प्रमाण आहे हे समप्रमाण आहे, म्हणजे एका तासात सहा किलोमीटर तर एक तासामध्ये बारा किलोमीटर, म्हणजे बारा किलोमीटर जायला तिला जास्त वेळ लागणार आहे. म्हणजे इथं हा जो भागाकार आहे एक छेद सहा, मग इथं लिहायचं येथे समप्रमाण आहे, येथे समप्रमाण आहे, येथे समप्रमाण आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे एक छेद सहा बरोबर एक्स भागिले बारा असं या ठिकाणी गुणोत्तर असेल. बघा सहा गुणिले एक सहा एक्स बरोबर बारा एक्के बारा. आता या ठिकाणी बघा एक्स आपल्या जाग्यावर, बारा आपल्या जाग्यावर, सहा गुणिले इकडे आले भागिले सहा, म्हणून एक्स बरोबर सहा दुने बारा, म्हणजे दोन तास लागतील. म्हणजे इथे एक समप्रमाण आहे, हे व्यस्त प्रमाण नाहीये, तर इथे समप्रमाण लक्षात घ्या की एका तासात सहा किलोमीटर तर सहा किलोमीटर ती जाते, तर एक तासामध्ये बारा किलोमीटर, म्हणजे बारा किलोमीटर जर तिला जायचं असेल तर वेळ जास्त लागणार आहे. ओके, आता पुढचा एक महत्वाचा मुद्दा आहे, पुढचा प्रश्न जो आहे तो व्यस्त प्रमाणामध्ये. सायकलचा वेग चार किलोमीटर झाला तर तिला किती वेळ लागेल? बरं का, लक्षात घ्या. मग इथं आपण करू दोन तासात बघा सहा किलोमीटर वेगाने जर तिचा तिचा जर वेग आहे सहा किलोमीटर वेग असेल तिचा, बरं का, वेग तिचा काय बाबा सहा किलोमीटर, सहा किलोमीटर या वेगाने तिला तिला एक तास लागतात ठराविक अंतर पार करण्यासाठी, तिला एक तास लागतो किंवा बाबा सहा किलोमीटर वेगाने ती बारा ता बारा किलोमीटर अंतर जी पार करते ती दोन तासामध्ये पार करते. म्हणजे मावशीच्याच घरी तिला जायचंय की सहा किलोमीटर वेगाने किलोमीटर वेगाने मावशीच्या घरी जाण्यास मावशीच्या घरी जाण्यास किती तास लागतात बाबा? दोन तास लागतात, बरोबर, दोन तास लागतात, दोन तास लागतात. आता मावशीच्या घरी जायचंय तर सहा किलोमीटर वेगाने दोन तास लागतात. आता जर मी वेग कमी केला तर वेळ जास्त लागणार आहे. बघा मग चार किलोमीटर वेगाने एक्स तास लागतील, एक्स किंवा वाय तास लागतील, समजा वाय तास लागतील. आता हे किती येतात बघा. मग आता इथे व्यस्त प्रमाणे वेग जर का मी या ठिकाणी बघा सहा किलोमीटर वेगाने दोन तास लागतात, म्हणजे वेग जो आहे सहा असेल तर दोन तास लागेल. वेग कमी झाला तर मला वेळ जास्त लागणार आहे, माझ्या गाडीचा स्पीड कमी झाला तर वेळ जास्त लागणार आहे. म्हणजे इथं काय बाबा व्यस्त प्रमाण आहे, येथे व्यस्त प्रमाण आहे, व्यस्त प्रमाण आहे, प्रमाण आहे. मी हे गणित तुम्हाला परत एकदा नीट समजून सांगणार आहे, काळजी करू नका. म्हणजे या दोघांचा गुणाकार आणि या दोघांचा गुणाकार सारखा, चार गुणिले वाय बरोबर सहा गुणिले दोन, चार गुणिले वाय चार वाय आणि सहा दुने बारा, वाय आपल्या जाग्यावर बारा आपल्या जाग्यावर, चार गुणिले इकडे आले भागिले चार, वाय बरोबर चार त्रिक बारा, तीन तास, बरोबर. आता इथं तीन तास लागतील चार किलोमीटर वेगाने. इथे प्रश्न काय होता, एक तासामध्ये सहा किलोमीटर अंतर पार करते, तिला बारा किलोमीटरचं अंतर पार करायचं आहे, तर एक तासात बारा किलोमीटर अंतर ती पार करणार आहे. म्हणजे एका तासात सहा किलोमीटर अंतर पार करते तर एक तासात बारा किलोमीटर अंतर जास्त पार करायचं आहे, म्हणजे वेळ काय लागणार आहे, जास्त लागणार आहे. म्हणजे जास्त अंतर पार करण्यासाठी वेळ जास्त लागणार आहे. म्हणून आपण इथे म्हटलं की बाबा समप्रमाण आहे. म्हणजे जर तुमचं अंतर वाढवलं जातं तर वेळ पण वाढतो, म्हणजे दोन्ही गोष्टी सारख्या प्रमाणात वाढत जातात दोन्ही राशी, म्हणून इथं समप्रमाण आहे. म्हणून एक छेद सहा बरोबर एक्स छेद बारा, मग सहा गुणिले एक सहा एक्स, बारा एक बारा, सहा गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले भागिले सहा दुने बारा, दोन तास लागतील कुठं मावशीच्या घरी जायला. पुढचा प्रश्न असा आहे, जर वेग कमी केला तर सहा किलोमीटर वेगाने मावशीच्या घरी जायला दोन तास लागतात. मग आता वेग जर कमी केला, स्पीड कमी केला तर वेळ वाढणार आहे. स्पीड कमी केला की वेळ वाढणार आहे, म्हणजे एक गोष्ट कमी केली की दुसरी गोष्ट वाढते, म्हणजे इथं व्यस्त प्रमाण आहे. मग इथं आपण लिहायचं बाबा व्यस्त प्रमाण आहे, म्हणून सहा गुणिले दोन बरोबर चार गुणिले वाय केलं, चार गुणिले पलीकडे गेले भागिले, बघा चार गुणिले वाय चार वाय, सहा दुने बारा, चार गुणिले पलीकडे गेले भागिले चार त्रिक बारा, म्हणून तीन तास लागतील. ठीक आहे, तर वेग जर सहा चार किलोमीटरचा झाला तर तीन तास लागतील. तर अशा प्रकारे हा तिसरा प्रश्न मित्रांनो आपण बघितलाय. आता चौथा प्रश्न बघूयात. बघा चौथा जो प्रश्न आहे, या चौथ्या प्रश्नात आपल्याला काय बघा, चौथ्या प्रश्नामध्ये एक एका शासकीय गोदामातील धान्य साठा चार माणसांना तीस दिवस पुरतो. बघा धान्य साठा जो आहे साठा चार हजार माणसांना तीस दिवस पुरतो, तीस दिवस पुरतो, तीस दिवस पुरतो. ओके, तर आता या ठिकाणी बघा धान्य साठा धान्य साठा सहा हजार माणसांना किती दिवस लागेल, म्हणजे सहा हजार माणसांना एक्स दिवस पुरेल, दिवस पुरेल असं आपण म्हणू. बघा बघा लक्षात घ्या, चार हजार माणसं असेल तर तीस दिवस लागणार आहे तो धान्य साठा पुरायला. आता माणसं वाढवली तर तो धान्य धान्य साठा लवकर संपेल, म्हणजे माणसं वाढवली की धान्य साठा लवकर संपणार आहे. एक गोष्ट वाढवली की दुसरी कमी होते, म्हणजे व्यस्त प्रमाण. मग इथं लिहायचं येथे व्यस्त प्रमाण आहे, म्हणून हा जो गुणाकार आहे या दोघांचा सहा हजार एक्स बरोबर चार हजार गुणिले तीस, हा गुणाकार सारखा असणार आहे. एक्स आपल्या जाग्यावर, चार हजार गुणिले तीस आपल्या जाग्यावर, हे सहा हजार गुणिले इकडे आले भागिले सहा हजार. बघा आता या ठिकाणी काय काय कट होईल, हे तीन शून्य गेले, हे तीन शून्य गेले, मग एक्स बरोबर वर काय राहिले चार त्रिक बारा म्हणजे एकशे वीस भागिले आपल्याकडे सहा, एक्स बरोबर सहा दोन्ही बारा म्हणजे वीस झाले, वीस दिवस लागतील. मग इथं तो धान्य साठा जो आहे तो वीस दिवसामध्ये वीस दिवस पुरणार आहे. किती माणसांसाठी, सहा हजार माणसांसाठी. तर असं हे कॅल्क्युलेशन करता आलं पाहिजे. अशा प्रकारे मित्रांनो आपण हा सराव संच बघितलेला आहे, सराव संच एकोणचाळीस बघितलेला आहे. बघा हा सराव संच एकोणचाळीस होता का सदतीस होता बघा, कारण मी सातवी काय शिकवत नाही, सातवीचं पहिल्यांदा शिकवायला सुरुवात केलेली आहे. अडतीस नंबरचा होता. ओके, तर हा अडतीस नंबरचा आपला सराव संच झालेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या प्रकरणातला शेवटचा म्हणजे एकोणचाळीस नंबरचा सराव संच आपण बघूयात आणि तो सराव संच तुमच्यापर्यंत पोहोचावा असं वाटत असेल तुम्हाला आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा मित्रांनो, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.